बँकेच्या या एका नियमामुळे आता प्रॉपर्टीचे वाद संपणार. आजपासून संपूर्ण देशात बँकेचा हा नियम लागू. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी काय आहे याविषयी. पण त्यापूर्वी दररोज अशा प्रकारच्या माहितीपूर्ण बातम्यांसाठी आपल्या ए टी व्ही या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपल्या देशात कोट्यवधी लोकांची बँक अकाउंट्स आहेत. या बँक अकाउंट होल्डरसाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारनं एक दुरुस्ती विधेयक मंजूर केलंय, ज्यामुळं आता लोकांना बँक अकाउंटसाठी चार नॉमिनी म्हणजे वारस देता येतील. यामुळे प्रॉपर्टी संबंधित वाद कमी होण्याची शक्यता आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात लोकसभेत बँकिंग कायदे दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस मंजूर करण्यात आलाय. या विधेयकातील नव्या तरतुदीनुसार आता लोकांना फक्त बँक खात्यासाठीच नव्हे तर बँक लॉकर आणि इतर बँकिंग सुविधांसाठीही एकाऐवजी चार नॉमिनी देता येतील. आतापर्यंतच्या नियमानुसार saving, fixed deposit, recurring deposit अशा सर्व बँक खात्यांमध्ये एकच नॉमिनी देण्याचा नियम होता. मात्र आता अकाउंट होल्डर्सना चार नॉमिनी देता येतील. तसेच खात्यातील किती रक्कम कुणाला द्यायची तेही ठरवता येईल. यामुळे पैशाचं वाटप करणं सोपं होईल. या विधेयकातील नव्या तरतुदीमुळे कोणते फायदे होतील जाणून घेऊयात. कायदेशीर वाद टाळता येतील. आधीच्या नियमानुसार अकाउंट होल्डरच्या आधी नॉमिनी व्यक्तीचा मृत्यू झाल्यास जमा केलेली रक्कम ट्रान्सफर करायला अडचण यायची. दुसरा नॉमिनी नसल्यास किंवा इच्छापत्र नसल्यास कायदेशीर प्रक्रियेमुळे पैसे ट्रान्सफर करण्यास उशीर व्हायचा. बचत किंवा चालू खात्यांमध्ये दहा वर्ष किंवा त्याहून अधिक काळापासून पैसे पडून असतील तर त्यावर कोणताही दावा केला नसेल तर बँक ते पैसे डिपॉझिटर्स एज्युकेशन अँड अवेअरनेस फंडामध्ये ठेवते. एकाऐवजी चार नॉमिनी असल्यामुळे खात्यात जमा झालेल्या रकमेचं वाटप करताना बँकेला कोणत्याही कायदेशीर वादाचा सामना करावा लागणार नाही. जॉईंट नॉमिनी यात अकाउंट होल्डरच्या मृत्यूनंतर मालमत्तेचे अधिकार फर्स्ट होल्डरला आणि त्यानंतर इतर नॉमिनींना मिळतात. सक्सेसिव्ह नॉमिनेशन यात आधी नॉमिनी केलेल्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर डिपॉझिट क्रमानुसार इतर व्यक्तींना संपत्ती ट्रान्सफर केली जाते. जसे की अकाउंट होल्डरच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीचा संपत्तीचा अधिकार मिळतो. पत्नीनंतर मुलगा आणि नंतर मुलीला अधिकार मिळतात. नॉमिनी संख्या वाढवण्याचे इतर फायदे. बँक अकाउंटमध्ये नॉमिनी संख्या वाढल्याच्या निर्णयानं ग्राहकांना अनेक फायदे होतील. वारसांमधील भांडण कमी होतील, तसेच ग्राहकांना आर्थिक सुरक्षा मिळेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि इतरांना पण जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.